1000चा इथे प्रॉफिट आत्ता दिसून येतो आहे, तुम्ही पाहू शकता. 2200 रुपयाचा नफा इथे दिसतोय. सकाळी पण आपण सांगितल्याप्रमाणे आपण एक्झॅक्टली एंट्री बरोबर घेतली होती. 9:35च्या कॅन्डलला एक्झॅक्टली तिथून जो रिव्हर्स झाला, आपण प्रॉफिट लवकर बुक केलं, पण तो जर मेजर केला तर ऑलमोस्ट 500-550 पॉईंटची तिथून रॅली मिळाली होती.
तुम्ही पाहू शकता, कॅन्डल टायमिंग चेक करू शकता. आणि तसंच आता मला वाटलं की इथून एक रिव्हर्सल पॉईंट सेल साईडला जाणार आहे, म्हणून हा मी कॉल आत्ता तुम्हाला दिलेला आहे. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आपण एक टार्गेट सेट करून ठेवूया 47,450 रुपयाचा. इथे तुम्ही स्क्रीनवरती बघू शकताय. व्हिडिओ मोठा होणार त्यामुळे मी थोडासा पॉज करतो व्हिडिओ. व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू बघू शकताय. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहिल्याबद्दल धन्यवाद. आपली पोझिशन तुम्हाला दाखवतो. आपला ट्रेड आत्ता पॉझिटिव्हमध्ये आहे आणि टार्गेटच्याही जवळ आहे. 450चा आपण टार्गेट दिलेला आहे. लो आत्ता मारला आहे 530 रुपयाचा आणि लो मारलेला आहे. टार्गेट लवकरच अचीव करेल असं वाटतंय. व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. आपण सेल कॉल घेतला तर 12 वाजून 45च्या कॅन्डलला. इथे मी कर्सर ठेवलेला आहे, तुम्ही तुमच्या प्लॅटफॉर्मवरती चेक करू शकता. लो 653 होता, आपण 650ला एंट्री ठेवली होती आपण.